सार्थ श्री दासबोध दशक बारा समास आठवा काळरूप निरूपण. श्रीराम मूळ माया जगदेश्वर पुढे अष्टधेचा विस्तार सृष्टी क्रमे आकार आकारला. हे अवघेच नसता निर्मळ जैसे गगन अंतराळ निराकारी काळवेळ काहीच नाही. उपाधीचा विस्तार झाला तेथे काळ दिसोन आला. एरवी पाहता काळाला ठावची नाही. एक चंचळ एक निश्चळ या वेगळा कोठे काळ. चंचळ आहे तावत काळ काळ म्हणावे. आकाश म्हणिजे अवकाश अवकाश बोलिजे विलंबास त्या विलंबरूप काळास जाणोनी घ्यावे. सूर्याकरिता विलंब कळे गणना सकळांची आकळे. पळापासून निवळे युग पर्यंत पळ घटिका प्रहर दिवस अहोरात्र पक्ष मास षण्मास वरी युगास ठाव झाला. क्रेत त्रेत द्वापार कली संख्या चालिली भूमंडळी देवांचे आयुष्ये आगळी शास्त्री निरोपिली. ते देवत्रयाची खटपट सूक्ष्मरूपे विलगट दंडक सांडिता चटपट लोकांस होते. मिश्रित त्रिगुण निवडेना तेणे आद्यंत सृष्टी रचना कोण थोर कोण साना कैसा म्हणावा. असो ही जाणत्याची कामे नेणता उगाच गुंते भ्रमे प्रत्यय जाण जाणो वर्मे ठाई पाडावी. उत्पन्न काळ सृष्टिकाळ स्थितिकाळ संहार काळ आद्यंत अवघा काळ विलंब रूपी. जे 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 प्रसंगी झाले तेथे काळाचे नाव पडिले. बरे नसेल अनुमानले तरी पुढे ऐका. पर्जन्य काळ शीतकाळ उष्णकाळ संतोष काळ सुख दुःखानंद काळ प्रत्यय येतो. प्रातकाळ माध्यान्ह काळ सायंकाळ वसंत काळ पर्वकाळ कठीण काळ जाणिजे लोकी. जन्मकाळ बाळत्व काळ तारुण्यकाळ वृद्धाप्य काळ अंतकाळ विषमकाळ वेळ रूपे. सुकाळ आणि दुष्काळ प्रदोषकाळ पुण्यकाळ सकळ वेळा मिळून काळ तयास म्हणावे. असतेक वाटतेक तयाचे नाव हीन विवेक. नाना प्रवृत्तीचे लोक प्रवृत्ती जाणती. प्रवृत्ती चाले अधोमुखे निवृत्ती धावे ऊर्ध्वमुखे. ऊर्ध्वमुखे नाना सुखे विवेकी जाणती. ब्रह्मांड रचना जेथून झाली तेथे विवेकी दृष्टी घाली. विवरता विवरता लाधली पूर्वापर स्थिती. प्रपंच असोन परमार्थ पाहे तोही ये स्थिती ते लाहे. प्रारब्ध योगे करून राहे लोकामध्ये. सकळांचे एकची मूळ एक जाणते एक बाष्कळ, विवेके करून तत्काळ परलोक साधावा. तरीच जन्माचे सार्थक, भले पाहती उभय लोक, कारण मुळीचा विवेक पाहिला पाहिजे. विवेकहीन जे जन, ते जाणावे पशु समान, तयांचे एकता भाषण परलोक कैसा. बरे आमचे काय गेले, जे केले ते फळास आले, पेरिले ते उगवले भोगिती आता. पुढेही करीतो पावे, भक्तियोगे भगवंत फावे, देवभक्त मिळता जुणावे समाधान. कीर्ती करून नाही मेले, उगेच आले आणि गेले, शहाणे होऊन भुलले काय सांगावे. येथील येथे अवघेची राहते, ऐसे प्रत्ययास येते, कोण काय घेऊन जाते सांगा नाका. पदार्थी असावे उदास, विवेक पाहावा सावकाश, जेणे करिता जगदीश लभ्य लाभे. जगदीशा परता लाभ नाही, कार्या कारण सर्व काही, संसार करीत असताही समाधान. मागा होते जनकादिक, राज्य करिताही अनेक, तैसेच आता पुण्यश्लोक किती एक असती. राजा असता मृत्यू आला, लक्ष कोटी कबूल झाला, तरी सोडिना तयाला मृत्यू काही. ऐसे हे पराधीन जिणे, यामध्ये दुखणे वाहणे, नाना उद्वेग चिंता करणे किती म्हणोनी. हाट भरला संसाराचा, नफा पाहावा देवाचा, तरीच या कष्टाचा पर्याय होतो. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे काळरूप निरूपण नाम समास आठवा. श्रीराम श्रीराम श्रीराम.